नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आता या योजनेमध्ये एक नवीन ऑप्शन ॲड झाला आहे. ज्या लाडक्या बहिणीची EKYC चुकली असेल तर आता अशा लाडक्या बहिणींना एडिटचा ऑप्शन हा आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर अशी माहिती जाणून घेऊया. ज्या लाडक्या बहिणीची EKYC करते वेळेस काही चुका झाल्या असतील तर आता ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती तुम्हाला जायचं आहे आणि तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून OTP टाकून जे काही चुका झाल्या असतील तर दुरुस्त करायचं आहे. आणि जे काही EKYC आहे, जर तुम्ही अगोदर EKYC ही व्यवस्थित केला असाल तर तुम्हाला नंतर EKYC करायची गरज नाही आणि जर तुम्हाला EKYC करायचीच आहे तरी रिपीट ही EKYC तुम्ही करू शकता. आणि जो काही एडिटचा ऑप्शन आहे आता ते ॲड झाला आहे. आपण भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एडिटचा ऑप्शन हा द्यायला होता, परंतु याच्यामध्ये एक मोठी अडचण हे पण आहे की ज्या लाडक्या बहिणीचे पती किंवा वडील हयात नाहीत, तिथे तो ऑप्शन दिलेला आहे हयात नाहीत, तर त्यांना जे काही डॉक्युमेंट आहे, जे मृत्यू प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला अंगणवाडी सेविकाकडे जमा करायचं आहे. 31 डिसेंबरपर्यंत तुम्हाला हे डॉक्युमेंट अंगणवाडी सेविकाकडे जमा करायचं आहे. जर वडिलाचा मृत्यू झाला असेल, जर वडील हयात नसतील, पती हयात नसतील, घटस्फोट महिला आहेत तर त्यांना हे जे काही डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट तुम्हाला अंगणवाडी सेविकाकडे जमा करायचं आहे. तर EKYC कशी करायची त्याबद्दल थोडक्यात समजून घेऊया. ladkibahin.maharashtra.gov या संकेतस्थळावर भेट द्यायचा आहे. तिथे जाऊन तुमचा हाफ EKYC करायची आहे, म्हणजे आधार नंबर टाकायचा आहे. ज्या लाडक्या बहिणीला पती किंवा वडील नाहीत त्यांनी जो काही आधार नंबर आहे तिथे टाकून OTP टाकून सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला तिथे ऑप्शन दिसेल, जर पती हयात आहेत, पती हयात नाहीत, घटस्फोट महिला आहेत असे तिथे ऑप्शन दिलेले आहेत. ज्या लाडक्या बहिणीला पती नसतील त्यांनी पती नाहीत असे तिथे ऑप्शन दिलेलं आहे, तिथे टिक करायचं आहे. ज्या अविवाहित महिला आहेत तिथे ऑप्शन दिलेला आहे अविवाहित म्हणून. ज्या अविवाहित महिला आहेत त्यांनी तिथे अविवाहित जागी टिक करायचं आहे. आणि जे विवाहित महिला आहेत त्यांचे पती हयात आहेत त्यांना विवाहित म्हणून टिक करून सबमिट करायचं आहे. ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाहीत तिथे ते ऑप्शन दिलेलं आहे सरकारने आता. आणि तिथे तुमच्या परीने म्हणजे जसं आहे, म्हणजे पती हयात आहेत तिथं टिक करायचं आहे, पती हयात नाहीत तिथं टिक करायचं आहे, वडील हयात नाहीत तिथं टिक करायचं आहे. जे ज्या कॅटेगरीमध्ये आहात तिथं जसं दिलेलं आहे तसं तुम्हाला टिक करायचं आहे. जर पती हयात असतील तर तिथे टिक करून सबमिट करायचं आहे. जर पती हयात नसतील तर तिथे टिक करून सबमिट करायचं आहे. जर एखाद्या लाडक्या बहिणीचा घटस्फोट झाला असेल तर तिथे टिक करायचं आहे. आता हे ऑप्शन तिथे अवेलेबल आहेत. तर लवकरात लवकर EKYC करून घ्या आणि जे काही सर्टिफिकेट आहे, मृत्यू प्रमाणपत्र असो किंवा घटस्फोट प्रमाणपत्र असो, ते तुम्हाला अंगणवाडी सेविकाकडेच जमा करायचं आहे. 31 डिसेंबरपर्यंत हे प्रमाणपत्र तुम्हाला जमा करायचं आहे. कारण याच्यामध्ये एक मोठी समस्या होती की अंगणवाडी सेविका याच्यामध्ये फॉर्म घेत नव्हत्या, परंतु आता अंगणवाडी सेविका हे फॉर्म आता घेत आहेत. तर लवकरात लवकर EKYC करून घ्या आणि जर EKYC काही चुकलं असेल तर तेही दुरुस्त करून घ्या. आणि नंतर हे जे काही पोर्टल आहे 31 डिसेंबरच्या नंतर हे पोर्टल बंद होणार आहे आणि जो काही एडिटचा ऑप्शन दिलेला आहे तो पण बंद होऊन जाईल. नंतर तुम्हाला EKYC त्याच्यामध्ये दुरुस्ती काहीही करता येणार नाही आणि यासाठी तुम्हीच जबाबदार आहात असं शासनाने सांगितलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर जे काही प्रॉब्लेम आहेत, जे काही EKYC करायचे आहे, जर EKYC मध्ये काही चुका झाली असतील तर ते लवकरात लवकर दुरुस्त करून घ्या आणि जे काही प्रमाणपत्र आहे ते लवकरात लवकर अंगणवाडी सेविकाकडे जमा करा. अगोदर EKYC करा, नंतर मग जे काही प्रमाणपत्र आहे ते अंगणवाडी सेविकाकडे जमा करा. लाडक्या बहिणीला पती वडील नाहीत त्यांनी तिथे टिक करायचं आहे, तिथं सांगायचं आहे जे काय आहे आणि टिक करून सबमिट करायचं आहे. कोणत्या कॅटेगरीमध्ये आपण येतो, जात पडताळणी ते पण करायचं आहे. कोणत्या श्रेणीमध्ये आपण येतो तिथे जे कास्ट आहे ते चूज करा आणि मी सहमत आहे असं करून EKYC ही सबमिट करून घ्या. नंतर आपली EKYC ही सक्सेसपणे पूर्ण होऊन जाईल आणि जे काही प्रमाणपत्र आहे ते लवकरात लवकर अंगणवाडी सेविकाकडे जमा करा. तर अशी एक छोटीशी माहिती होती. चॅनल जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.